यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला नाही यामुळे राज्यभरात ओबीसीमध्ये संतापाची लाट उसळली आहे बुलढाण्यात ओबीसी तथा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी याच्या निषेधार्थ सिंदखेड राजा येथे रास्ता रोको आंदोलन केले आहे यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे स्थापन झालं ते सरकार स्थापन झालं असेल तर एक वेळ छगन भुजबळ साहेब यांच्यामुळे परंतु काल जो मंत्रिमंडळाचा विस्तार झाला यामध्ये भाजप असेल शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी असेल यांच्या मंत्र्यांनी शपथ दिली त्या ठिकाणी संपन्न झाला परंतु अजितदा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा राष्ट्रीय नेते यांनी छगन भुजबळ साहेब यांना काम त्या ठिकाणी केलं याचा निषेध मातृ शिंदेकर राजाच्या वतीनं या ठिकाणी ओबीसी बांधव बहुजन बांधवांच्या वतीनं करण्यात येतो सत्तेत आणण्याचं काम छगन भुजबळ साहेबांनी केलं आणि सत्तेतून भुषबळ साहेबांना काढण्याचं काम अजितदादा पवार यांनी केलं त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आजी दादा पवारची होती तिला निवडून आणण्यात छगन भुजबळ साहेब यांच्या आजी दादा पवारची इजत ही छगन भुजबळ साहेबांनी राखली आणि ओबीसीची दादा पवारांनी केलं मी हे या दादा पवारचा शाही निषेध करतो मागच्या काळात ते म्हणणं ते मी काय धरण्यात चुका पण ओबीसीवर मुटण्याचं काम आजी दादा पवार केलं मी आता शाही निषेध या ठिकाणी करतो